मार्वलच्या the black panther सिनेमामध्ये एक डायलॉग आहे.
Just bury me in the ocean with my ancestors that jumped from the ships, 'cause they knew death was better than bondage.
सोप्या भाषेत याचा अर्थ सांगायचा झाला तर मला समुद्रात माझ्या पूर्वजांसोबत दफन करा, ज्यांनी जहाजातून उडी मारली, कारण त्यांना माहिती होतं की गुलामगिरीपेक्षा मृत्यू बरा. हा नुसता डायलॉग नाहीये, तर यामागे गुलामगिरीचा मोठा इतिहास आहे, अशा लोकांचा ज्यांचं जीवन नरकापेक्षा कमी नव्हतं. अठराशे तीन साली जॉर्जियातल्या सेंट सिमन्स बेटावर एक मोठी आणि दुर्दैवी घटना घडली. नायजेरियातून आणलेल्या पंच्याहत्तर इग्बो लोकांना गुलाम बनवण्यासाठी जहाजात कोंडून ठेवलं होतं, पण गुलामगिरीत विकलं जाण्यापेक्षा मृत्यू बरा असं त्यांनी ठरवलं आणि सगळ्यांनी मिळून जहाजातून उडी मारली. एकाच वेळी पंच्याहत्तर इग्बो लोकांनी सामूहिक आत्महत्या करून गुलामगिरी विरुद्ध बंड पुकारलं. ही घटना इतिहासात Igbo Landing म्हणून ओळखली जाते. याच ऐतिहासिक Igbo Landing बद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. असं म्हणतात पंधराव्या शतकात स्पॅनिश आणि पोर्तुगीजांच्या कृपेमुळे जगभरात गुलामांचा व्यापार करायची प्रथा सुरू झाली. प्राचीन काळात गुलामगिरीची प्रथा होती, म्हणजे युद्धात हरलेल्या लोकांना, कर्जबाजारी किंवा गुन्हेगारांना गुलाम बनवलं जायचं. पण कसं आहे, तेव्हा हा गुलामांचा व्यापार मोठ्या प्रमाणावर नव्हता. खरं तर पंधराव्या ते एकोणावीसव्या शतकात गुलामांचा व्यापार करायची प्रथा सुरू झाली. युरोपातील श्रीमंत मंडळींनी आफ्रिकेच्या पश्चिम किनाऱ्यावरून लोकांना पकडून त्यांना गुलाम म्हणून अमेरिका, कॅरेबियन बेट आणि दक्षिण अमेरिकेत विकायला सुरुवात केली आणि या पद्धतीला transatlantic slave trade असं म्हणतात. त्या काळात अमेरिकेने जस्ट स्वतःचं असं अस्तित्व निर्माण करायला सुरुवात केली होती. तेव्हा श्रीमंत लोकांकडे खूप जमीन होती, पण काम करणारे मजूर नव्हते आणि युरोपातून मजूर आणणं अवघड होतं आणि खूप खर्चिक होतं. मग प्रश्न असा होता की मजूर आणायचे कुठून? तर तेव्हा श्रीमंत युरोपियन लोकांना असं वाटायचं की आफ्रिकन लोक खूपच खालच्या दर्जाचे आहेत, त्यांना आणणं सोपं आणि स्वस्त आहे आणि त्यात वर्णभेद तर तेव्हा भरपूर मानला जायचा. मग तेव्हापासून आफ्रिकेतल्या लोकांना गुलाम बनवून आणायला सुरुवात झाली. या आफ्रिकेतल्या गुलामांना नीट पैसेही दिले जायचे नाही, त्यांची प्रचंड पिळवणूक केली जायची. हे गोरे लोक तर स्वतःचा इगो सॅटिस्फाय करायला त्यांना मारहाण सुद्धा करायचे, ज्यात कधी कधी त्या बिचाऱ्या गुलामांचा जीवही जायचा. अशातच अठराशे तीन साली Igbo Landing म्हणून ओळखली जाणारी ही घटना घडली. ही कहाणी आज लोककथा आणि गोष्टींमुळे सगळीकडे पसरली आहे. काही इतिहासकार सांगतात नायजेरियातून आणलेल्या इग्बो लोकांना गुलाम म्हणून सॅव्हाना जॉर्जियाला वांडरर नावाच्या जहाजातून आणलं गेलं. जॉन कूपर आणि थॉमस प्लँडिंग या गुलाम व्यापाऱ्यांनी प्रत्येकी साधारण शंभर शंभर डॉलर्सला इग्बो लोकांना विकत घेतलं. त्या बेड्या घातलेल्या गुलामांना नंतर यॉर्क नावाच्या छोट्या जहाजात कोंबलं गेलं. तिथे त्यांना परत विकलं जाणार होतं. पण प्रवासात पंच्याहत्तर इग्बो गुलामांनी बंड केलं. त्यांनी जहाजावरील क्रू मेंबर्सना पाण्यात फेकलं, जिथे ते बुडाले आणि जहाज डनबर क्रीकच्या किनाऱ्यावर आपटलं. नंतर त्या पंच्याहत्तर इग्बो लोकांनी मिळून सामूहिक आत्महत्या केली. प्रोफेसर टेरी एल स्नायडर यांनी सांगितलं की या गुलामांना जहाजातल्या खराब मॅनेजमेंटमुळे खूप त्रास सहन करावा लागला. त्यांनी बंड करून क्रू मेंबर्सना पाण्यात फेकलं, जिथे ते बुडाले. त्यांच्या प्रमुखाच्या नेतृत्वाखाली हे इग्बो लोक गात गात किनाऱ्यावर चालत गेले. त्यांचा लीडर म्हणाला, पाण्याचा आत्मा आपल्याला इथं घेऊन आलाय, तोच आपल्याला घरी परत नेईल.
मग ते सगळे डनबर क्रीकच्या दलदलीच्या पाण्यात चालत गेले आणि त्यांनी सामूहिक आत्महत्या केली. या घटनेची नोंद सर्वात आधी रॉसवेल किंग नावाच्या एका माणसाने केली, जो जवळच्या पियर्स बटलर प्लांटेशनवर काम करायचा. त्याने आणि कॅप्टन पॅटरसन नावाच्या दुसऱ्या माणसाने मिळून तेरा मृतदेह बाहेर काढले आणि बाकीचे मृतदेह सापडले नाही. आणि काही लोकांचा असा विश्वास आहे की काही जण या आत्महत्येतून वाचले सुद्धा होते. पण गेल्या काही शतकांपासून काही इतिहासकारांनी या घटनेवर शंका घेतली. त्यांचं म्हणणं होतं की ही लोककथा आहे, खरी गोष्ट नाही. पण अठराशे ऐंशी मध्ये ही घटना खरी असल्याचं सिद्ध झालं. सप्टेंबर दोन हजार बारा मध्ये सेंट सायमन्सच्या आफ्रिकन अमेरिकन समुदायाने ही जागा पवित्र स्थळ म्हणून घोषित केली. आज हे Igbo Landing आफ्रिकेतील शाळांच्या अभ्यासक्रमांमध्ये water-walking Africans या कथेत या घटनेचा शेवट असा सांगितला जातो की इग्बो लोकांना गुलाम म्हणून जहाजातून आणलं, पण इथं आल्यावर त्यांना हे सगळं आवडलं नाही. मग ते सगळे गात गात नदीत उतरले, परत आफ्रिकेला चालत जायला, पण ते आफ्रिकेला पोहोचू शकले नाहीत. सगळे बुडाले. आफ्रिकेत तर या घटनेसाठी उडणारे इग्बो नावाची एक दंतकथा सांगितली जाते. त्यात एक दिवशी लांब चाबूक घेऊन त्या लोकांना मारायला एक जण येतो, पण तेव्हा ते एकत्र येऊन शेतीतील कुदळ खाली टाकतात आणि आकाशात उडतात. ते कावळे बनून थेट आफ्रिकेला परत येतात. या इग्बो लँडिंगचा आजही इतका प्रभाव आहे की आफ्रिकन अमेरिकन साहित्यात वारंवार या घटनेचा प्रभाव दिसतो. अलेक्स हॅली यांच्या रूट्स या पुस्तकात याचा उल्लेख आहे आणि नोबेल पारितोषिक विजेत्या टॉनी मॉरिसन यांच्या सॉन्ग ऑफ सोलोमन या कादंबरीसाठी ही घटनाच प्रेरणा होती. जमेकन कलाकार डॉनवेन नेल्सन यांनीही या घटनेची चित्र काढली आहेत, जी National Museum of African American History and कल्चरमध्ये प्रदर्शित आहेत. बियॉन्से सारख्या आजच्या काळातल्या कलाकारांनीही आपल्या कामात इग्बो लँडिंगचा उल्लेख केलाय आणि सुरुवातीला उल्लेख केलेला ब्लॅक पॅन्थर फिल्ममधला थेट उल्लेख. या संपूर्ण गोष्टीवरून एक गोष्ट तर नक्कीच दिसून येते की पिढ्या बदलल्या तरी गुलामगिरीच्या त्या जखमा त्यांच्या मनात आजही ताज्या आहेत. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.